नमस्कार. राज्याच्या काही भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झालाय. राज्यात आज राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक भागात आज पावसाचा अंदाज आहे. पालघर आणि ठाणे वगळता राज्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अरबी समुद्रातील वाऱ्यांचा वेग मंदावल्यामुळे मान्सूनचा प्रवास संथ गतीने सुरू असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. राज्यात वीस जून नंतर मान्सून पूर्णपणे सक्रिय होऊन राज्यात मुसळधार पाऊस हजेरी लावेल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलाय. राज्यात आज दिनांक सोळा रोजी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, पुण्यासह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. गेल्या चोवीस तासात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढेल असं हवामान खात्यानं सांगितलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.